चंद्रपूर वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या लोहारा येथे वाघनखासह दोघांना अटक करण्यात आली. ही कारवाई 30 डिसेंबरला वनविभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली. 31 डिसेंबरला आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी 2 दिवसाची वनकोठडी सुनावली. वन्यजीव संरक्षणाच्या दृष्टीने वनविभागाच्या अधिकाऱ्यांना लोहारा गावात वाघनखे विक्रीसाठी आणणार असल्याची माहिती मिळाली. त्याआधारे चंद्रपूर वनविभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सापळा रचून वाघनखांचा अवैध व्यापाराशी संबंधित दोघांना ताब्यात घेतले. यात संदीप तोडासे, शेखराम कुळमेथे यांचा समावेश आहे. त्यांच्याकडून वाघनखे जप्त करण्यात आली. ही कारवाई चंद्रपूरचे मुख्य वनसंरक्षक जितेंद्र रामगावकर, विभागीय वनाधिकारी प्रशांत खाडे, विभागीय वनाधिकारी निकिता चौरे, सहाय्यक वनसंरक्षक विकास तरसे, मध्यचांदाचे आदेश शेंडगे यांच्या मार्गदर्शनात वनपरिक्षेत्राधिकारी GR Naigaonkar यांच्या नेतृत्वात वनपरिक्षेत्र अधिकारी AP Tijare, HP Dongre, वनसंरक्षक कविता यादव, PA Kodape यांनी केली. या प्रकरणातील काही आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. पुढील तपास चंद्रपूर वनविभागाचे अधिकारी करीत आहे.